राग बसंत बहार. सा ग म ध नि सा सा नि ध प म ग म ग रे सा. सा म प ग म नि ध नि सा सा नि ध प म ग म नि ध म ग म ग रे सा. आ आ आ आ आ तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी. तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी. वायाची उपाधी करिसी जना. वायाची उपाधी करिसी जना. वायाची उपाधी करिसी जना. वायाची उपाधी करिसी जना. भावबळे आकळे एरवी ना कळे. भावबळे आकळे एरवी ना कळे. भावबळे आकळे एरवी ना कळे. करतळी आवळे तैसा हरी. करतळी आवळे तैसा हरी. करतळी आवळे तैसा हरी. करतळी आवळे हरी भावबळे आकळे एरवी ना कळे.
भावबळे आकळे एरवी ना कळे, भावबळे आकळे एरवी ना कळे.
पारियाचा रवा घेता भूमिभरी, पारियाचा रवा. आ आ आ आ आ आ आ आ पारियाचा रवा घेता भूमिभरी, यत्न परोपरी साधन तैसे, यत्न परोपरी साधन तैसे, यत्न परोपरी
यत्न परोपरी साधन तैसे, यत्न परोपरी साधन तैसे, भावबळे आकळे एरवी ना कळे, भावबळे आकळे एरवी ना कळे, भावबळे आकळे एरवी ना कळे.
साधन तैसे, यत्न परोपरी साधन तैसे, भावबळे आकळे एरवी ना कळे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, ज्ञानदेव म्हणे ज्ञानदेव ज्ञान आ आ आ आ आ ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती, दिधले संपूर्ण माझे हाती, दिधले संपूर्ण माझे हाती, दिधले संपूर्ण माझे हाती.
दिधले संपूर्ण माझे हाती, दिधले संपूर्ण माझे हाती.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा. पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे.
पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुख.
हरिपाठाचा 12वा अभंग. तीर्थव्रत नेम भावे वीण सिद्धी वायाची उपाधी करीसी जना. 10व्या अभंगामध्ये माऊलीने सांगून ठेवलेलं होतं की त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. या ओळीचा पुढचा भाग ते या 12व्या अभंगामध्ये सांगताय, तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी वायाची उपाधी करीसी जना. तीर्थयात्रा, व्रतवैकल्य, नेम हे सगळं जरी केलं तरी सुद्धा त्यामागे जर भावना नसेल, श्रद्धा नसेल तर अशा हे केवळ उपाधी ठरतात. वायाची उपाधी करीसी जना. गंगा यमुनांचं स्नान केल्यामुळं किंवा व्रतवैकल्य केल्यामुळं पातकांचा नाश होऊन अंतःकरण शुद्ध होतं असं शास्त्रांनी सांगितलं आहे खरं.
पण ते फळ प्राप्त होण्यासाठी या शास्त्रवचनांवर विश्वास असावा लागतो. जर विश्वास नसेल तर शास्त्रांनी सांगितलेलं फळ मिळत नाही. म्हणून तीर्थव्रत यांच्यावर श्रद्धा नसताना त्या उपाधी तुम्ही कशाला मागे लावून घेतात असं माऊली म्हणतात. कसं? भावबळे आकळे एरवी नाकळे करतळी आवळे तैसा हरी. अळ या शब्दाचा कोणीही काव्यामध्ये वापर करायला फार अवघड समजलं जातं. अलीकडच्या काळात गदिमांनी घननिळा रडिवाळामध्ये सुंदर केला आहे, पण त्याच्या आधी 700 वर्ष ज्ञानेश्वर माऊलींनी या अळ या शब्दाचा आकळे, नाकळे, आवळे, काय सुंदर भावबळे, किती सुंदर वापर केला आहे. व्याकरणाच्या पलीकडे जाऊन शब्दांमध्ये सौंदर्य कसं व्यक्त करावं मराठीमध्ये माऊलींच्या अभंगांमधनं हे पहिल्यांदा स्पष्ट होतं. मराठीचा अभ्यास करताना पहिली पायरी ही माऊलींचीच लागते, कारण माऊलींनी ती पायरीच इतकी मोठी करून ठेवलेली आहे. इतकं मोठं मराठीच्या भाषेमध्ये माऊलींचं योगदान इतकं मोठं आहे, ते ठिकठिकाणी त्यांच्या काव्यामध्ये दिसत राहतं. ज्ञानेश्वरी हे त्याचं सर्वात मोठं उदाहरण आहेच आहे. पण माऊलींचे अभंग हा एक वेगळा आकलनाचा अभ्यास विषय आहे आणि त्यात पाठ म्हणजे या सगळ्याचा कळस आहे. भावबळे आकळे एरवी नाकळे करतळी आवळे जैसा हरी. भावाचं जर सामर्थ्य नसेल तर हातावर आवळा ठेवल्यानंतर जसा तो दिसतो तसंच श्रीहरीचं ज्ञान मनुष्याला होत असतं. केवळ श्रेष्ठ कर्मांनी हरीची प्राप्ती होत नाही, तर त्याला ज्ञानाची भावभक्तीची जोड असावी लागते. हातावर आवळा ठेवल्याप्रमाणे परमात्मा अंकित व्हावा, परमात्मा अंकित व्हावा असं वाटत असेल तर तो भावानी वा श्रद्धेने समजू शकेल, दुसऱ्या कुठल्याही उपायाने समजणार नाही असं माऊली म्हणतात. लगेच पुढचं उदाहरण ते सुंदर आणखीन एक उदाहरण देतात. पारियाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे.
पारियाचा रवा म्हणजे पाऱ्याचे कण भूमीवर जर पडले तर ते वेचण्यासाठी अत्यंत श्रम करावे लागतात, कारण पारा धरावा पुष्टून जातो, पारा पटकन हातात येतच नाही. पण नाम हे काय आहे तर नाम साधने व्यतिरिक्त जी साधनं आहेत ती तशीच आहेत, केवळ श्रम देणारी आहेत. यत्न परोपरी साधन तैसे. त्यामुळे नाम संकीर्तन हेच खरं साधन आहे. प्रयत्नाला यश देणारं साधन सुद्धा नाम संकीर्तन आहे. खरं म्हणजे माऊली असं का म्हणतात? माऊली तर योग मार्गात एक अत्यंत उत्तुंग असं व्यक्तिमत्व आहे. योग साधना प्राप्त केलेले ते योगीच आहेत. इतर साधना, इतर सगळे मार्ग माऊलींनी स्वतः गेलेले आहेत, तरी सुद्धा ते नामस्मरणाला महत्वाचं साधन मानतात, कारण ते सर्वसामान्य माणसाला, आपल्यासारख्या साधकांना सहज करता येईल आणि त्या साधनांनी परमेश्वर प्राप्ती सुद्धा होऊ शकेल. उदाहरणं फार समर्पक असं देतात माऊली. आणि म्हणून शेवटच्या कडव्यात माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. शेवटच्या चरणात ज्ञानदेव म्हणतात, माझे सद्गुरू निवृत्तीनाथ हे निर्गुण रूपाशी तादात्म्य झालेले आहेत. निवृत्ती निर्गुण, त्यांनीच मला हे ईश्वर प्राप्तीचं साधन दिलेलं आहे. दिधले संपूर्ण माझे हाती, माझे गुरुमाऊली निवृत्तीनाथ यांनी माझ्या हातावर सर्व निर्गुणाचं असं ज्ञान दिलेलं आहे. ईश्वर प्राप्तीचं अत्यंत सुलभ साधन ते माझ्या हाती दिलेलं आहे. म्हणून तेच मी तुम्हाला सांगतो आहे, हरिमुखे.